Gangapur शहरातील म्हाडा कॉलनी परिसरातील 30 वर्षीय तरुणाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना रविवार रोजी उघडकीस आली. सुनील मच्छिंद्र बागुल, वय 30 वर्षे, राहणार म्हाडा कॉलनी, Gangapur असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार Gangapur येथील म्हाडा कॉलनीतील सुनील बागुल हे रहिवासी असून त्यांची घरची आर्थिक परिस्थिती बिकट होती. शनिवारी ते नेहमीप्रमाणे जेवण करून आपल्या खोलीत झोपी गेले. मात्र सकाळी ते नेहमीच्या वेळेत न उठल्याने पत्नीने त्यांना आवाज दिला, मात्र प्रतिसाद मिळाला नाही. खोलीत डोकल्यानंतर त्यांनी घरात गळफास घेतल्याचे दिसून आले. पत्नीने टाहो फोडताच कुटुंबीय व शेजारी धावले. याबाबत माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार दिनकर थोरे, रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सुनील बागुल यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. बागुल यांच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा असा परिवार आहे. या प्रकरणात Gangapur पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.